नमस्कार, आपले सरकार या चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका व मदतनीस या महिला व बालकांच्या संगोपनासाठी, उपोषणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची सेवा बजावतात. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी ही भाऊबीज रक्कम भेट स्वरूपात मंजूर केली आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविका व मदतनीस ही आपल्या समाजातील खरी शक्ती असून त्यांना सण आनंदी व्हावा हीच आमची भूमिका आहे, असं यावेळी अदिती तटकरे यांनी सांगितले. भाऊबीज भेट रक्कम लवकरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वितरित करण्यात येईल. या निर्णयामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या दिवाळीचा आनंद अधिकच उजळून निघेल, असा विश्वासही मंत्री अदिती तटकरे यांनी व्यक्त केला. अंगणवाडी सेविका या खऱ्या अर्थाने फील्डवर काम करत असतात. त्यांची मेहनतीची दखल वेळोवेळी सरकारकडून घेतली गेली आहे. सरकारच्या अन्य विभागातील कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो, त्यामुळे त्यांची दिवाळी गोड होते. त्याचबरोबर आता या अंगणवाडी सेविकाची दिवाळी ही गोड होणार. त्यांना राज्य सरकारने बोनस जाहीर केला आहे. त्यांना दिवाळीनिमित्त दोन हजार रुपये भाऊबीज म्हणून भेट देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. एकात्मिका बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसाठी हा मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.